काय सांगितलं? एक क्रिकेटपटूने म्हणजे एक खेळाडू आहे, त्यानं तीन डावात अनुक्रमे धावा केल्या, म्हणजे तीन डाव आहेत, बरोबर का? तीन डावात अनुक्रमे काय धावा केल्या? एकशे दोन केल्या, चौदा केल्या आणि किती केल्या? छप्पन केल्या. तीन डावात त्यानं धावा केल्या तर एवढ्या, बरोबर का? आणि त्याने चौथ्या डावात किती धावा कराव्या म्हणजे त्याची सरासरी सत्तेचाळीस पॉईंट पाच येईल, बरोबर का? चार गुणिले सत्तेचाळीस पॉईंट पाच करायला लागणार आपल्याला, बरोबर का? म्हणजे चार डावांची आपल्याला सरासरी, चार डावांची एकूण बेरीज भेटेल, बरोबर का? बघा, चार डावांची सरासरी दिल्या ना सत्तेचाळीस पॉईंट पाच, मग चार गुणिले सत्तेचाळीस पॉईंट पाच केलं तर चार डावांची आपल्याला धावांची सरासरी निघेल. आणि ह्या तीन डावात किती काढल्या आहे त्यानं? एकशे दोन काढल्यात आहे, चौदा काढल्यात आहे आणि छप्पन काढल्यात आहे, बरोबर? यांची काय करायला लागेल आपल्याला? बेरीज करायला लागेल. हे एका खाली एक लिहायला पाहिजे होतं, मी लिहिलं नाही. हा, यांची बेरीज करूया पहिल्यांदा. सहा चार दहा दोन बाराचे हातच्याला किती? पाच, सहा सात, किती आलं? एकशे बहात्तर. ह्या डावांची काय झाली? बेरीज झाली. आता हे चार गुणिले सत्तेचाळीस पॉईंट पाच केलं तर त्या किती चार डावांची सरासरी निघते ते बघूया. हा, चार न पाच गुणा, आता डायरेक्ट इथंच गुणा.
पाच चौक वीस,
हा, चारा पंचे वीस, हातच्याला गेले दोन, हा
दोन, सात चौक अठ्ठावीस,
सात चौक अठ्ठावीस,
सात चौक अठ्ठावीस, एकोणतीस आणि हातच्याला गेले तीन, चार चौक सोळा आणि तीन किती आलं?
तीस, तीन, चार चौक सोळा, एकोणीस,
एकोणीस. आता पॉईंट त्याचा विसरायचं नाही, पॉईंट एक घर दिलं पाहिजे, म्हणजे किती आलं?
एकशे नव्वद,
एकशे नव्वद. चार डावात त्यानं किती धावा काढल्या? एकशे बघा, चार डावात एकशे नव्वद धावा काढल्या.
नव्वद,
एकूण धावा किती झाल्या?
एकशे नव्वद,
एकशे नव्वद. ते आता पॉईंट विसरायचाच आहे, शून्याला काय पुढं पॉईंट नसतोच, म्हणजे शून्याला काय किंमत पॉईंटच्या मागं नसते. म्हणजे किती झालं? एकशे एकशे नव्वद वजा काय करायला लागणार?
नव्वद,
एकशे बहात्तर करायला लागणार.
बहात्तर,
हे तीन डावांची सरासरी आहे ना, तीन डावांची एकूण बेरीज आहे आणि हे चार डावांची एकूण बेरीज झाली, तर किती झालं? दहा न दोन गेलं किती?
आठ, आठ,
आठ. इथं किती झालं? हा, आठ आठ न सात गेलं शून्याचे, म्हणजे त्यानं किती धावा काढल्या?
एक,
अठरा,
अठरा एवढ्या धावा काढल्या. समजलं का? फक्त हे गुंतागुंती आत केलं जातं, फक्त डोकं व्यवस्थित ठेवून जर केलं तर काय अडचण नाही, बरोबर? मराठीत किती गुण भेटलं? शहात्तर, इंग्रजीत छप्पन, इतिहासमध्ये सत्तर आणि भूगोलात पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर,
किती झालं? एक दोन तीन चार, चार ह्याच्यातलं गुण झालं, म्हणजे चार विषयातलं गुण किती झालं?
शहात्तर, छप्पन, सत्तर, पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर,
हे चार विषय झालं, बरोबर का? या चार विषयात त्याला काय सांगितलं, किती गुण पडले ते आपल्याला सांगितलं ते, बरोबर का? यांची जर आपण बेरीज केली तर किती झालं? सहा एके सहा, सहा दोन बारा, सहा त्रिक अठरा, म्हणजे सतरा. हाताला गेले एक, सात आणि सात चौदा, सात त्रिक एकवीस, एकवीस आणि पाच
सव्वीस, सव्वीस एक सत्तावीस, दोनशे सत्तर, सत्तर,
किती? दोनशे सत्याहत्तर आलं, बरोबर का? ही चार विषयांची त्याची मार्क झाली दोनशे सत्याहत्तर. पुढं काय सांगितलंय? गणितासह, म्हणजे गणित विषयाची मार्क आपल्याला सांगितली नाही. गणितासह पाच विषयांची सरासरी, पाच विषयांची सरासरी, पाच गुणिले किती?
चौऱ्याहत्तर,
पाच विषयांची सरासरी किती?
चौऱ्याहत्तर,
हा, पाच विषयांची सरासरी चौऱ्याहत्तर, म्हणजे पाच गुणिले चौऱ्याहत्तर केलं तर आपल्याला काय भेटणार? एक पाच विषयांची एकूण बेरीज भेटणार, बरोबर का? मग चौऱ्याहत्तर गुणिले पाच केलं तर पाच विषयांची आपल्याला बेरीज भेटल. पाच चौक हाताला गेले पाचा सत्ता छत्तीस आणि एक सदतीस, पस्तीस, छत्तीस आणि सदतीस किती आलं?
वीस, दोन, तीनशे सत्तर.
जर पाच विषयात त्याची टोटल झाली असेल तीनशे सत्तर आणि चार विषयांची टोटल किती झाल्या? दोनशे सत्याहत्तर. मग आपल्याला इंग्रजीचं काय कुठल्या विषयाची कळ, गणिताची कळेल का वजाबाकी केली तर? यांच्या बेरजेतनं वजाबाकी करूया. दोन सात आणि सात हे वजाबाकी जर केली, इथं दहा आलं, दहातनं सात गेलं, दहातनं सात गेलं तीन, इथं किती राहिलं?
तीन,
इकडला हातच्या घेतल्यामुळे सहा राहिलं, इकडला हातच्या जात नाही. सोळातनं सात गेलं, किती राहिलं?
नऊ, नऊ,
हा, इथं दोन झालं म्हणजे किती आलं? त्याला गणितात किती मार्क पडली? त्र्याण्णव मार्क एवढी पडली. इथं फक्त बरोबर का? मे महिन्यातील किती दिवस आहेत?
तीन,
तीन दिवस आहेत. तीन दिवसांचे सरासरी तापमान किती आहे? बेचाळीस पॉईंट चार अंश सेल्सिअस आहे. एक मेला तापमान एक्केचाळीस पॉईंट नऊ अंश सेल्सिअस आहे. तीन मेचे तापमान आहे त्रेचाळीस अंश सेल्सिअस. तर दोन मेचे तापमान किती, बरोबर का? पहिल्याचं तापमान दिले आणि तिसऱ्याचं मधलं तापमान काढायला सांगितले. काय अडचण नाही, तसंच येतं, बरोबर का? बघा आता किती दिवस आहेत? तीन दिवसाचं तापमान आहे, बरोबर का? तीन दिवसाची सरासरी किती दिल्या?
बेचाळीस चार,
बेचाळीस पॉईंट चार दिल्या, बरोबर का? तीन गुणिले बेचाळीस पॉईंट चार करूया आपण. हा करा. तीन चौक हा चार गेला तीन दुनी सहा आणि एक चार, तीन चौक बारा, किती आलं?
बारा, सहा, बारा,
पॉईंट दिला, बरोबर. एक घर जाऊन सत एकशे सत्तावीस पॉईंट दोन. दशांश अपूर्णांक गुणाकार असला की जेवढं घर असेल तेवढं द्यायचं. एक घर आहे म्हणून एक घर दिलं, किती आलं? सत्तावीस पॉईंट दोन आलं.
दोन,
मग आता इथं किती दिलंय? एक मेच, बरोबर का? एक मे आणि किती तीन मेचं तापमान दिलंय, बरोबर का? एक मेचं किती दिलंय? बेचाळीस पॉईंट सॉरी एक्केचाळीस पॉईंट नऊ दिलंय.
एक्केचाळीस पॉईंट नऊ.
आणि ह्याचं किती दिलंय?
त्रेचाळीस.
त्रेचाळीस दिले, बरोबर. इथं पॉईंट आहे, माग पॉईंट असतो. बेरीज करा, नवाचे तीन आणि एक चार, चार चार किती आलं?
चार. चारशे पॉईंट नऊ.
चौऱ्याऐंशी पॉईंट नऊ. आता हे दोन दिवसाचं आहे, हे तीन दिवसाचं आहे, वजा केलं की संपला विषय. करा वजा, एकशे सत्तावीस पॉईंट दोन छेद चौऱ्याऐंशी पॉईंट नऊ. इकडला हात इकडे जातोय का?
हो.
हा, इथं किती झालं? सहा झालं, बरोबर का? बारातनं नऊ गेलं किती?
तीन. तीन.
आता सातनं चार जाते का?
हो.
सातनं चार गेलं दोन, पॉईंटच्या खाली पॉईंट.
दोन.
बारातनं आठ गेलं चार, आणि इकडला हातच्या इकडे घेतला त्यामुळे इथं शून्य झालं, म्हणजे किती आलं?
चार. बेचाळीस पॉईंट तीन.
बेचाळीस पॉईंट तीन येऊ अंश सेल्सिअस.
तीन अंश सेल्सिअस.
आता ह्या प्रकारातली मी तुम्हाला सरावासाठी देतोय. ही ग गणितं तुम्ही सोडवायची आणि काय करायची, खाली कमेंट करून उत्तर सांगायचे. एका व्यापाऱ्याने चार पोत्यांचे सरासरी सातशे साठ रुपये माल विकतो. बघा, एका व्यापाऱ्याने चार दिवसात सरासरी सातशे साठ रुपयेचा माल विकतो. त्याने पहिल्या दिवशी ती पहिल्या तीन दिवसांचे सरासरी सातशे एकवीस, आठशे पंचवीस आणि सहाशे त्रेचाळीस रुपयेचा माल विकला, तर त्याने चौथ्या दिवशी किती रुपयेचा माल विकावा लागेल? आता हे गणित सोडवताना ह्या दोघांची काय करायचं, गुणाकार करायचा, यांची बेरीज करायची आणि वजा करायची, काय येईल ते उत्तर. बघा, तसंच पुढं एका क्रिकेटपटूने सहा सामन्यात अनुक्रमे बेचाळीस, एकशे छप्पन, एकशे एकोणसाठ, त्र्याण्णव, शून्य आणि एकोणपन्नास केले. शून्य केले बघा मगाशी दिलेलं तसं. अशा धावा केल्या तर सातव्या डावात त्याने किती धावा कराव्या, म्हणजे सातव्या डावाची सरासरी सत्याऐंशी धावा येईल, बरोबर का? आता मगाशी वरती गुणाकार पहिल्या पेजात सांगितलं, आता दुसऱ्या ह्याच्यात गुणाकार सांगितलं. गणित व्यवस्थित वाचायचं आणि सोडवायचं. हा, पुढं काय सांगितलंय? चार पोत्यांचे सरासरी वजन एकोणसाठ पॉईंट तीन आहे, त्यातील पहिल्या पोत्याचे वजन बावन्न पॉईंट पाच आहे, दुसऱ्या पोत्याचे वजन त्रेपन्न पॉईंट तीन आहे, त्रेसष्ट पॉईंट तीन आहे, तर तिसऱ्या पोत्याचे वजन वजन अठ्ठावन्न पॉईंट एक के जी आहे, तर चौथ्या पोत्याचे वजन काय असेल?
एक के जी.
अशा पद्धतीची तीन गणित आहेत. ही तीन गणितं तुम्हाला मी सरावासाठी दिली होती. वरची गणितं जर तुम्हाला समजली असली तर खाली गणितं तुम्हाला सोडवता येतील.